नमस्कार मंडळी, महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी नुकतीच एक विधानसभेत मोठी घोषणा केली, ती म्हणजे
या राज्यातला तुकडेबंदी कायदा हा रद्द करून
मुंबई तुकडे बंदी तुकडे जोड कायदा रद्द करणार आहे किंवा त्यामध्ये शिथिलता आणणार आहे. पण बऱ्याच लोकांना हा कायदा काय आहे तेच माहित नाही. मुंबई तुकडे बंदी तुकडे जोड कायदा हा 1947 साली अस्तित्वात आला. त्या कायद्याच्या कलम 7, 8, 9 व 31 प्रमाणे प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी क्षेत्र असलेल्या शेतजमिनीचे हस्तांतरण किंवा खरेदी विक्री करता येणार नाही असे ते कलम सांगतात. त्या <clears throat> प्रमाणभूत क्षेत्र म्हणजे किती? तर प्रमाणभूत क्षेत्र हे महाराष्ट्र शासन ठरवेल त्याप्रमाणे असते. प्रमाणभूत क्षेत्र आता महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार 20 गुंठे जिरायत जमिनीसाठी तर 10 गुंठे बागायत जमिनींसाठी असे प्रमाणभूत क्षेत्र ठरवलेले आहे. ह्या क्षेत्रापेक्षा कमी शेतजमीन असल्याने ती विक्री खरेदी विक्री करायची असेल तर फक्त सहहिस्सेदार किंवा लगत हिस्सेदारांनाच ती विक्री करता येते. हे विधान केल्यापासून महाराष्ट्र च्या विधानसभेत महाराष्ट्राचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी लोकांच्या मध्ये बऱ्याच अफवा पसरल्या आहेत की हा कायदा रद्द झालेला आहे, पण तसे कोणतेही राजपत्रित नोटिफिकेशन किंवा GR अजून महाराष्ट्र शासनाचं आलेलं नाही. त्यामुळे लोकांनी तशा कोणत्याही अफवांच्यावर विश्वास ठेवू नये. धन्यवाद.